शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी परभणी येथे येऊन सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या परिवाराला भेट दिली. त्याचबरोबर नांदेड परिक्षेत्र विभागाचे आय जी शहाजी उमाप यांची भेट घेतली आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. झालेल्या दंगलीला पोलिसांचा गलथानपणा आणि नाकर्तेपणा कारणीभूत आहे. काही इनोसंट लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, त्यावर काही तोडगा काढावा, तीन पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करावं अशी मागणी होती, पण एकाचच केलं, अन्य दोघांचं काय करणार यावर मात्र निर्णय दिला नाही. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिलेली माहिती आणि प्रत्यक्षात घडलेली घटना यामध्ये तफावत आहे. मराठवाड्यातल्या सर्व घटनांवर मुख्यमंत्री बोलले, पण ठोस कृती मात्र काहीच केली नाही. दोन ते तीन दिवसात स्वतः मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे आणि त्यानंतर या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत, असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलं.
आपण
मुख्यमंत्र्यांच्या निवेदनामध्ये माझा स्पष्टपणे आरोप आहे की सभागृहाच्या पटलावर मुख्यमंत्री महोदयांनी जी माहिती दिली त्या माहितीमध्ये आणि इथे जे काही प्रत्यक्ष घडलं यामध्ये प्रचंड तफावत आहे. मुख्यमंत्री महोदय असं सांगतात की साडेसहा नंतर कोम्बिंग ऑपरेशन किंवा कुठलीही अशी कारवाई झाली नाही, पण आमचा स्पष्ट आरोप आहे की साडेदहा अकराला सुद्धा कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली होती. हा एक भाग. दुसरं, मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की त्याला एक अत्यंत जुनाट श्वसनाचा विकार होता ज्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, परंतु आमच्या हातात जी पहिली पोस्टमार्टम रिपोर्ट मिळालेली आहे, जी आम्ही तयार केली नाही, ती हॉस्पिटलने दिलेली आहे, त्यात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज हे हे त्याचं कॉज ऑफ डेथ आहे. त्यामुळे तीही माहिती पुन्हा वेगळी येत आहे. तिसरी गोष्ट अशी की पोलिसांनी पुरेशी काळजीच घेतली नाही, यावर ते काहीच बोलले नाही. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, काल मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले होते की मराठवाड्यातल्या सगळ्या घटनांवर मी बोलणार आहे. ते बोलले, निश्चितपणे बोलले, पण कृती काय केली, निर्णय काय घेतला यावर ते ठोसपणे काहीच बोलले नाही. आम्हाला अपेक्षित असं होतं की त्यांनी ठोसपणे निर्णय ऐकवायला पाहिजे. उदाहरणार्थ, जर पाच सात आमदार आपल्याला सांगत असतील की साहेब गडचिरोली सारखं आव्हान म्हणून आपण बीडचं आव्हान स्वीकारा, तर यावर आपण काय ठोस कृती केली ते आपण सांगितलेलं नाहीये.
खासदार amol kolhe यांनी Pune पुस्तक महोत्सवाला भेट दिली आणि या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग यांनी त्यांच्यासोबत सेल्फी सुद्धा काढले. हल्लीचा तरुण वाचत नाही की संकल्पना या महोत्सवानं मोडून काढली आणि आज जो पुस्तक खरेदी करता पुणेकर आणि पुण्याच्या बाहेरून इथे येत आहे त्यांचा हा उत्साह पाहता या महोत्सवाची उंची वाढलेली आहे, असंही ते म्हणाले.
तर खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन, कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे किंवा ही सगळीकडे जी ओरड होते, आत्ता जर चौदा तारखेपासून सुरू असलेल्या या Pune पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल साडे पंधरा लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अजून पंचवीस लाख पुस्तकं ही विकली जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं इथं असणाऱ्या गर्दीमधली तरुणाईची जर संख्या बघितली तर पुन्हा एक अत्यंत आशादायक, अत्यंत दिलासादायक असं चित्र आहे. फार मोठ्या संख्येवर संख्येनं तरुणाई या पुस्तक प्रदर्शनात आहे आणि या सुंदर उपक्रमासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. आणि जी वाचन संस्कृती कमी होत चालली, आपण काय म्हणतो, वाचाल तर वाचाल, पण इतक्या मोठ्या संख्येनं वाचक अजूनही आहेत, हे नक्कीच सगळ्या लेखकांचं, प्रकाशकांचा हुरूप वाढवणारं हे चित्र आहे.
कल्याण कुर्ला येथे मद्यधुंद चालकांना बस चालवल्यानं झालेल्या अपघातात अनेकांना प्राण गमवावे लागले. ही घटना ताजी असतानाच उल्हासनगरातून विरारला एक खासगी बस विद्यार्थ्यांना घेऊन चालली होती. या खासगी बसचा चालक बस वेडीवाकडी चालवत असल्याचं पोलिसांच्या लक्षात आल्यानं पोलिसांनी त्यांना रोखलं. बसचा चालक मद्यधुंद असल्यानं त्याच्या ताब्यातील बस पोलिसांनी जप्त केली. मद्यधुंद बस चालकाला दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला. वाहतूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे सव्वीस विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. वाहतूक पोलिसांनी बजावलेल्या कर्तव्य दक्षतेचं शहरातून कौतुक होतंय.
अहो, पकडलं, केस केली आम्ही. आता गाडी लहान मुलं असल्यामुळे दुर्गाडीला सोडायला चाललो आणि ते दुसरी बस मागून ते मुलं पुढे जाणार आहेत. हो, ड्रिंक केलेली होती फुल. पळाला ड्रायव्हर. आता मालक आलेले आहेत स्वतः, दुसरा ड्रायव्हर घेऊन आले.
संजय राऊत यांच्या घराची कोण रेकी करत असेल तरी त्यानेच पाठवलेली माणसं आहेत. तो माझा माल आहे, त्याला कोणीच रेकी करणार नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
काय झालं त्याला काय नाही, तो त्यांनीच माणसं पाठवले असतील. त्याला कोण रेती करताय? तर माझा माल आहे तो, त्याला कोणीच काही करणार नाही.
मी आणि सुनील तटकरे सतत छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्या संपर्कात आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर आमचं कुटुंब आहे आणि हे कुटुंब एकत्र राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी दिली आहे.
एका कुटुंबामध्ये चार माणसं असेल तरी एखादा विचार घेताना आपण चार वेळा डायनिंग टेबलच्या बैठकीवर बसतो आणि उठतो. इथे तर इतक्या मोठ्या प्रमाणातली संख्या असल्यामुळे सगळ्यांचा विचार करणं, सगळ्यांना विचारात घेणं, विश्वासात घेणं, चर्चा करणं आणि याच्यामध्ये हे खातेवाटप ठरवणं, त्याच्यामुळे आपल्याला दोन तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीच्या बातम्या ऐकायला मिळतील अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करते आणि तुम्हीच आम्हाला त्या लवकर आमच्यापर्यंत पोहोचवता.
राज्यात बीड जिल्ह्यातील मसजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं खळबळ उडवली आहे. त्यांची ज्या प्रकारे हत्या करण्यात आली त्यावरून बीड जिल्ह्यात अराजक माजले असल्याचं पाहायला मिळतं. याबाबत राज्य सरकारनं आता कडक कारवाईचे आश्वासन देत विधानसभेत निवेदन सुद्धा सादर केलंय. यात बीडच्या पोलीस अधीक्षकांवर कारवाई केली आहे, तसंच एसपींची तात्काळ बदली करण्याचे देखील त्यांनी सांगितलंय. या घटनेमध्ये ज्या वाल्मिकी कराडचं नाव येत आहे त्याच्यावर कारवाईचा शब्द सभागृहात फडणवीस यांनी दिला. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी एसआयटी चौकशीची घोषणा देखील केली आहे. तसंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना राज्य सरकारच्या वतीनं दहा लाखांची मदतही जाहीर केली आहे.
हा जो काही गुन्हा घडला आहे याचा मास्टर माइंड कोणीही असला तरी त्याच्यावर कारवाई केलीच जाईल. आपण वारंवार वाल्मिक कराडचं नाव घेतलं म्हणून नाव घेऊन सांगतो, या गुन्ह्यामध्ये एका गुन्ह्यात तर त्याचा पुरावा दिसतोच आहे, त्याच्यावर कारवाई होणारच आहे, पण याही गुन्ह्यामध्ये जर वाल्मिक कराड बद्दलचे पुरावे असतील तर तो कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे, कोणाकोणासोबत फोटो आहे, सगळ्यांसोबतच आहे, आमच्यासोबत आहे, यांच्यासोबत आहे, पवार साहेबांसोबत आहे, सगळ्यांसोबत आहे, कोणासोबत फोटो आहे याचा विचार न करता कारवाई केली जाईल. कारण मी काल देखील बोललो, ज्या प्रकारे बीड जिल्ह्यामध्ये अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न होतोय आणि विशेषतः काही सदस्यांनी सांगितलं, सुरेश अण्णांनी देखील सांगितलं, कोणावरही तीनशे सात लावायच्या, कोणावरही वेगवेगळ्या केसेस लावायच्या, मला असं वाटतं की अतिशय चुकीचं या ठिकाणी घडतं आहे आणि पोलीस प्रशासनाची जबाबदारीच आहे. मी काल देखील डीजींना सांगितलं की याचा दोष हा पोलीस प्रशासनाचा देखील आहे. पोलिसांनी देखील एखाद्यावर जर एखादी आपण फिर्याद नोंदवतोय तर त्याची वस्तुस्थिती काय आहे, मग इकडे फिर्यादी नोंदवायच्या आणि मग तिकडे बी समरी करायची आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये हे सगळे निर्ढावलेले अशा प्रकारचं काम करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे यापुढे सहन केलं जाणार नाही. मी या सभागृहाला आश्वस्त करतो, या बीड जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी करणारे जे कोणी असतील यांची पाळंमुळं आम्ही खणून काढू. आणि यांच्यावर तर मी सांगितलेलं आहे, कारण सगळ्यांवर गुन्हे आहेत, त्यामुळे तीनशे दोन वगैरे सगळं तर लागेलच, पण सोबत यांच्या सोबत काम करणारे जेवढे लोक आहेत वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये, हे सगळे एकत्रितपणे मकोकाच्या गुन्ह्याला पात्र होतात. त्यामुळे यांच्यावर मकोका देखील या ठिकाणी लावण्यात येईल. पुराणवयानेही जे जे लोक या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षपणे किंवा या गुन्ह्याला एड करतायत अशा प्रकारचं निष्पन्न झालं, त्यांनाही संघटित गुन्हेगारीचा भाग समजून त्यांनाही मोकामध्ये टाकण्यात येईल. आणि बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफिया बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांना त्रास देणारे अशा प्रकारचे जे लोक आहेत, हा भूमाफिया पण असतील, एक मोहीम हातामध्ये घेऊन एक मोहीम हातामध्ये घेऊन या सर्व लोकांवर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.
मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज झालेल्या शिवसेनेच्या आमदारांची नाराजी आता दूर झाली आहे. शुक्रवारी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सर्व आमदारांसह पत्रकार परिषद घेऊन सर्व काही ठीक असल्याचं सांगितलं. कुटुंबात नाराजी कायम असली तरी आपण सर्वत्र एकत्र येऊन पक्ष मजबूत करू, असंही उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलं.
मी आपल्याला विश्वासाने सांगतो की ज्या लोकांना मंत्री आता पहिल्या टप्प्यात बनले नाही ते पक्षाचं काम करतील, संघटनेचं काम करतील, दुसऱ्या टप्प्यात तेही होतील, ते दुसऱ्या टप्प्यातले मंत्री ते पक्षाचं काम करतील. हे सगळं एक रुटीन, एक आपलं जी पद्धत आहे कामाची.
थोडं आगे
आणि शेवटी प्रत्येकाला शिवसेना, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण ही सगळ्यात महत्वाची आणि प्रेरणा.
ए प्रणीत,
त्यामुळे या सर्व गेल्या अडीच वर्षामध्ये किंबहुना त्याही पूर्वी गेले पाच दहा वर्षापासून ही सर्व जे आमदार आहेत, कार्यकर्ते आहेत, eknath shinde बरोबर फक्त पद आणि पदाचा संबंध संबंध नाही, तर एक जीवाभावाचं नातं निर्माण झालं.
प्रणीत, ए प्रणीत, अरे गिरीश माईक वर कर ना. प्रणीत, माईक कुठे आहे बघ. प्रणीत, ए प्रणीत.
एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आम्ही धावून जाणारे लोक आहोत. त्यामुळे एक परिवार आहे, एक कुटुंब आहे, त्यामुळे ते कधीही विभक्त होऊ शकत.